पोरांची संध्याकाळची शाळा सुटली. फासपारध्यानं जाळ्यात गवसलेला ससा कानाला धरून लोंबकळत आणावा तशी पाटी दप्तर हातात धरून बिगर पैलीतली मुलं येत होती. काही मुले आपल्या दादा अक्कांकडे पाटी दप्तरे देऊन कानात वारं शिरलेलं वासरू सैर आणि भैर होऊन शेपूटगोंडा वर करून वाऱ्याच्या वेगानं चौकूर उधळावं तशी बेभान धावत येत होती. तर मोठी मुलं उंटाच्या पाठीवर मदार डोलावी तशा आपल्या जडशीळ बॅगा पाठीवर लटकवून येत होती. सर्वच मुलांच्या तोंडावरून शाळा सुटल्याचा आनंद ओसंडून वाहत होता. घरच्या ओढीनं मुलं रमत गमत येत होती. मी दर्शनी सोफ्यातील आराम खुर्चीत बसलो होतो. हातात रणजित देसायांची श्रीमान योगी कादंबरी होती. कितवं पारायण चालू होतं कुणास ठाऊक, पण वाचनात रंगून गेलो होतो. समोरून नातू सचिन धावत आला आणि नेहमीच्या घाबऱ्या घाबऱ्या घाईनं सांगू लागला, बाबा बाबा, वैभवनं मला मारलं. कुणी मारलं रे? मी त्याला जवळ घेत विचारलं. वैभवनं, तो म्हणाला. असं होय, आपण आता त्याला कार्टून पाहायला घ्यायचं नाही इथं. मम्मे मला खाऊ दे, अशी दीर्घ पल्लेदार हाक मारत सचिन माझ घरात धावत गेला. थोड्याच वेळात वैभव हुंदक्याने दाटून अंगणात आला. त्याचा उमाळा कड्यावरून कोसळण्यास आतुर झाला होता. मी आवेगाने त्याला उचलून कवेत घेतले. काय झालं माझ्या बाळाला? कुणी काय केलं? त्याचा रडायचा धबधबा नुसताच कोसळत सुटला. ओमूनं ढकललं नव्ह तुला? त्याला आपण दोरीनं जाम बांधून घालूया. मी वैभवची समजूत काढत होतो. नितीन लहानग्या सुचिता उर्फ चिऊताईला हाताशी धरून अंगणात हजर झाला. पाखरं घरट्याकडे परतली. घर कसं गजबजून गेलं. मुले आयांच्या जवळ हट्ट करून त्यांना मायेने एवदरून आपल्याला पाहिजे ते पदरात पाडून घेत होती. थोड्या वेळात समोरच्या अंगणात विजय, बाबू, आंबा, संभा, पिंटू, विक्रम अशी शेजारच्या मुलांची फलटणच गोळा झाली. त्यांच्यात आमची मुलंही सामील झाली आणि त्यांचे मनाला येतील ते खेळ चालू झाले. सांजवत आलंच होतं. इतक्यात वाड्यावरून, म्हणजेच बेलटिक्कीच्या पूर्व उतारावर गाव वसलेलं आहे. टेकडीच्या वरील भागाला वाड्यावर म्हणतात. तिकडील बाजूने टिटवी ओरडत यावी तशी अनावर बोंब ऐकू आली. त्या पाठोपाठ एक तरुणी हरणीसारखी धावत येत होती. ती पूर्वेकडील दक्षिणोत्तर पसरलेल्या गणेश गल्लीकडे जात होती. जाता जाता खवताळून ओरडत होती, भाड्यानं मला मरस्तोर मारलं ग, आता ह्याच्या घरादाराचं वडावूनच लावतो. काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी मी अंगणात आलो. श्यामा गुरव नुकताच शेताकडून येऊन दारात पाय धुत होता. त्याला मी विचारलं, श्यामा, आता कोण पळत गेली रे?
ती होती झिपऱ्याची रंगी. घरात नवरा बायकोचं काहीतरी भांडण झालं असल, तवा दनाट सुटल्या झालं मायारला. पळपुटीच हाय होती. आठवडा कधी सुनका जाईत नाही बघा. अरे पण तिचा रागरंग आज काही वेगळाच होता. इतक्या त्याच मार्गाने तिचा नवरा गंग्या झिपऱ्या लांब लांब टांगा टाकत भूतासारखा धावत निघाला. तो पण ओरडत होता, कोणी मारलं ग तुला? 5 बोटं तरी लावल्यात काय? उगच काय इंगाळ मळतीस? हिरभाव करून वडावून लावत्या म्हण माझ्या घराचं. थांब थांब, तुला दावतोच माझा हिसका. श्यामा, निवास, अरे तुम्ही पण पुढे व्हा. ती बिचारी कुठंतरी आपल्या जीवाचं कमी जास्त करून घेईल, नाहीतर हे हिरवान रागाचा माणूस अवचित हानील तिला. माझ्या सूचनेप्रमाणे श्यामा आणि निवास गंग्या मागून धावत गेले. सांजावत आलंच होतं. मी खेळणाऱ्या मुलांना म्हणालो, हे चला रा आता, खेळ बंद करा त्यो आणि परवचा म्हणायला उभं राहा. मुले समोर येऊन एक साथ रांगेत उभी राहिली. गुरवाच्या विक्रमने सुरुवात केली. माझ्या नजरेसमोरून झिपऱ्या गंग्या हालत नव्हता. दोन्ही पायाने डुंबा कोळपा, म्हणजे खेकड्याच्या नांग्याप्रमाणे गुडघ्याजवळ दोन्ही पाय फाकलेले, हातपाय वाकडे, छाती पोपट ठेवायचा पिंजरा, फेंदरं नाक, वंडकं कपाळ आणि तिरळे डबडबीत डोळे, कुच्ची दाढी आणि मिशा पण माळावरील कराड गवतासारख्या तांबूस आणि विरळ. फार विद्रूप दिसणारा गडी. रंगीला तशी रंभा उर्वशी म्हणता येणार नाही, पण 10 जणीत उठून दिसणारी देखणी होती ती. त्यांची जोडी जमलीच कशी हे एक कोडच होतं. बायांच्या चोरट्या चर्चेतून मला असं समजलं होतं की रंगीचं छिनाल वागणं लग्नापूर्वी अंगाशी आलं होतं. त्यानंतर घरच्यांनी तिला ताकीद दिली होती की आम्ही देऊ तिथं सरळ नांदली नाहीस तर तू जीवाला मुकशील. 2 वर्ष तिला मागणंच येत नव्हतं आणि गंग्याला कोणी नवरदेव म्हणून पसंत करीत नव्हतं. असा हा कपिला षष्टीचा योग जुळून आला होता. पाहुण्यांनी जेव्हा पसंती कळवली तेव्हा गंग्या हरकून पाणी झाला होता. गंग्याला कुणी तुला मुलगी पसंत आहे का असं विचारायचा प्रश्नच शिल्लक राहिला नव्हता. मी मुलांना म्हणालो, हं, आता शुभंकरोती म्हणा रे. नितीनने माझघरात जाऊन उदबत्ती लावून आणली. तालासुरात शुभंकरोती आटोपली. शेजारची मुलं आपापल्या घरी गेली. आमची मुले टीव्ही पाहत बसली. थोड्याच वेळात झिपऱ्याचा गंग्या आणि त्याच्या मागून श्यामा आणि निवास आले. गंग्या भेंबडून गेला होता. त्याचा मूळचा देखणा चेहरा भलताच भकास झाला होता. त्यामुळे तो आणखीनच विद्रूप दिसत होता.
तो शेंडाबूड थरथर कापत होता. आला तो सरळ माझ्या पायावर त्याने लोटांगणच घातले आणि हुंदक्याने रडत म्हणाला, अण्णा, आता तुम्हीच वाचवा मला. का रे, काय झालं? अहो, घात झाला. माझा गरिबाचा संसार पाण्यात बुडाला. शेवटी तिनं आपलंच म्हणणं खरं केलं. अरे म्हणजे नेमकं काय केलं तिनं? अहो, हिरीत उडी टाकली की हो तिनं. काय, तू प्रत्यक्ष पाहिलास? तर हो. अरे मग तू पळत जाऊन तिच्या पाठोपाठ पाण्यात का उडी मारला नाहीस आणि तिला वर का काढला नाहीस? कसं तरी तोंड करून गंग्या म्हणाला, अहो अण्णा, ती काय माझी कवत हाय होय? गळ्याला मंडमिठी मारली म्हणजे हालू तरी दिल होय मला ती. आपल्या संग घेऊनच जाईल की हिरीच्या तळाला. अरे मग निदान बोंब तरी मारायची. मारली की, श्यामाने निवास आलंच होतं नव. बर, कुणाच्या विहिरीत उडी टाकली? ही ओ हित रामू पाटलाच्या सदूबाळूच्या वडभावीत. मग तिच्यात आणि तुझ्यात किती अंतर होतं? अव मी खाली तिकटीवर होतो. बापू साळवी म्हणाला, तुझी बायको नकाशाच्या पांदीन पळाली, म्हणून तिकडं सुसाट सुटलो. वड्याजवळ गेलो तवर म्हणजे तिनं धडालनं हिरीत उडी टाकली नव का? बरं, मग तू काय केलास? काय करू, पळत गेलो आणि बघितलं. काय दिसलं तुला? पाण्यातल्या शेवळान खळं केलत. मधभागात तळातनं बडाबडा बोंबडं येत होतं. असं तुला ती बुडत असलेली, अगर ती बुडताना वर लुगड्याचा पदर तरंगताना असं काही दिसलं का? नाही हो. अरे असं कसं? ओढा आणि विहीर 4 कासऱ्याचं अंतर, तू तर पळत गेलास, मग 5-10 सेकंदात बाई पार तळाला कशी जाईल? तुमचं एक काहीतरीच असतंय बघा अण्णा. अव बेतानं बुडायला ती काय पाय घसरून हिरीत पडली होय? धावावर चेपल्या काढून ठेवून गच्च्यावरनं उडी मारली या. तिनं पळता पळता पदोर बी खवला असेल की कमरला. गंग्यानं सारी हकीकत सांगितली. श्यामा, निवास, तुम्हाला काय वाटतंय रे? अहो अण्णा, आम्हाला तिथं काहीच दिसलं नाही. खरं तिनं उडी घेतली या हे मात्र नक्की हाय बघा. आता आली का आपत? पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे. गंग्या, तुला हे प्रकरण फार महागात पडणार बरं का? अहो अण्णा, मला वाचवा हिच्यातनं. पोलिसांनी कळवायच्या आधी तिला मूठ माती द्या. मी जलोंबर शान करतो तुमच्या गुराढोरांचं.
हं, तू इथं खुशाल शान काढ आणि तुझ्याऐवजी मी जातो तुरुंगात खडी फोडायला. नांदणारी तरुणी पाण्यात पडून बुडून मयत आणि पोस्टमार्टम व्हायच्या आधी प्रेत दहन. अरे हे कसं शक्य हाय? माझ्या हातात बेड्या पडतील. भडव्या, तुला नीट संसार करता येत नाही. आज का मारलास तू तिला? अण्णा, तुमच्या पायाची शपथ, मी तिला ही 5 बोटं लावाय नाहीत. अरे बोटं लावाय नसतील, तू काठीन ठोकला असशील तिला. नाही हो, आंबाबाईच्या नाही. मग तिनं जीव का दिला सांग की. आता लाज सोडून सांगतो, मी जरा दिसायला देखना नाही हे कबूल हाय मला. खरं तिनं मला बघून देखून करून घेतलाय का नाही तुम्हीच सांगा की. बरं घेतला, पुढं बोल. वरीच झालं, थकाला थूक लावून घ्यायला तयार नाही. चुलीचं लाकूड चुलीला जळायला पाहिजे, पाहिजे काय नको? म्हणजे नुसतं धुमतच म्हण की. आणि जरा धुमना होतं. तू गडबडीनं चुलीत लाकूड सारायला गेलास खरं, आता केवढ्याला पडतंय बघ की तुला. श्यामागुरव म्हणाला. तसं नव श्यामादा, कामाचा तुंबडा लागला की ही मायाला पळवून गेलीच. कितीदा वाटागट्या करून नाकदुऱ्या काढून हिला आणली. ते शंकरांना आणि बाबूराव राजारामला विचारा की. अरे दा म्हटल्याशिवाय आऊत चालत नाही. खरं तुला असं मारायला नाही पाहिजे होतंस गड्या. पांडुगुरव म्हणाला. आगा मी कुठला मारतोय पांडुमा? वय का? मग उगाच सुकासुकी उठून जीव द्यायला जाईल होय ती. मग या बाकीच्या बायका का जाईनात? आगा माझं ऐकून तरी घ्या. हे येसनी बोसनीचं दिवस. सकाळी ही लई डोसकं दुखतंय म्हणून बाहेरनं जी जाऊन आली ती कपाळाला चिंदी बांधून घेऊन जाम झोपली. चा तेवढा बळबळ कसा तरी घोटला. जेव म्हटलं तरी काय जेवण नाही काय पाणी घोटीना. पोट्याच्या दुकानातनं गोळी आणून दिली, बळजबरीनं खायला लावली. पर मोरी मारून जे पडली म्हणता ती कणायलाच लागली. हिचं जेवण झाकून ठेवून आई बाबा आणि मी कोलेरांगीत येचाय गेलाव. ही झाकून ठेवलेलं जेवण तसंच ठेवती आणि उन्हाचं ताजा भात करून हांबडती, चा करून पिती, भांडी घासून धुवून फळीवर डब घालून ठेवती आणि खुशाल झोपती की हो. असं ना तिकडं पादू दे खरं नांदू दे म्हणून मी काय बोलत नाही तिला. आज मी जरा शेताकडनं येरवाळी चालू. अजून झोपलीस काय ताप बीप आहे का ग म्हणून हात लावल्या पेट लागली की हो बोंबलायला. आपलं उमाळणारं अनावर हसू दडपीत श्यामागुरव म्हणाला.
अरे तिला गुदगुल्या वाटल्या असतील र, म्हणून बोंबाली असेल ती. काय रांडचा पटवून सांगतोय बघा. अरे माया लावली तर जनावर ते माणसात येतंय आणि ह्यो वैमालीचा सांगतोय आम्हाला पटवून. आगा खरंच की गा श्यामादा. बरं, काय असेल ते असेल, पुढचं सगळं नेमाप्रमाण करावं लागणार. असे म्हणून मी पोलीस स्टेशनला फोन लावला. चर्चा झाली. नुसती बातमी समजली म्हणून नोंद आणि धावधाव नको, तुमची खात्री करून घ्या. प्रेत सापडता तिच्या नवऱ्याला घेऊन या, अगर पाठवून द्या. हकीकतची नोंद करून लागूया पुढच्या कामाला, असा फोनवर खुलासा झाला. यावेळी झिपऱ्या गंग्याच्या बायकोने वडभावीत उडी टाकून जीव दिला. ही बातमी अर्ध्या गावाला पोचली होती. दारात बाया बापयांचा, पोराटोरांचा घोळका जमून जणू आमच्या घरी काहीतरी विपरीत घडले आहे अशी माणसे कळकळत आमच्या घरात घुसत होती. हाताच्या गोपन मिठीवर मुंडकं टेकून खुरमुंडी घालून बसलेला गंग्याच मेलाय की जिता हाय या उत्सुकतेने पाहत होती. आता याचं पुढं काय होणार, पाटील आता काय काय करणार, हाच प्रश्न सर्वांच्या मनात घुमत होता. नवीन येणारी काचभरून विचारत होती. माहिती असणारी आपण सर्वज्ञ आहोत किंवा घटना आपण प्रत्यक्ष पाहिली अशा तोऱ्यात पदरमोड घालून खुलवून आणि रंगून सांगत होती. कोण हाय र तिकडं? काय ते अण्णा? असं म्हणत चार पाच तरुण तुंबड्याने आत घुसले. मी म्हणालो, जावा रे, गणपा गुरव आणि यशवंत बांबऱ्याचं गळ मागून घ्या, दोन चार दोर घ्या आणि चला, विहीर तपासून पाहावी लागेल. वय पर अण्णा, बत्ती बी पाहिजेच की हो, किनट पडत आली या, मग दिसायचं कसं? हा, गॅस बत्ती बी घ्या, तुका आडावकरांची एक आणि हाळवणकर गुरुजींची एक. माझी लई गुणाची बया होती ग, आता कुठं बघू मी रंगूला? रंगीची सासू छाती बडवून घेत आली. सासरा पण आला. दोघेही पायावर पडून म्हणू लागली, पोराला वाचवा अण्णा, आता कसं करायचं? करायचं काय आता? सुननं तांदूळ तरी टाकल्यात, आता वरात काढायची तुमची. असं काय करू नकसा, पाया पडता अण्णा. सगळी पायावर लोळतात, दगडाखाली हात आहे तवर. एकदा का दगडाखालचा हात निघाला की पुन्हा ताट. फेर तपासणीला पदर खर्चानं मिन्नतवारीनं माणसं न्याय लागत्यात. फार तर कासू पाटलिनीच्या साथीला विचार आणि भीमा धामणकरला विचार.
अहो, आम्ही अजाबात तसं काय करणार नाही. तुम्ही काही करू नका, माझं मी करतो सगळं. अण्णा, तिच्या माहेरला कळवायला नको, शिवाजी भोसले म्हणाला. आत्ताच नको, आधी तिच्या प्रेताचा तपास लावूया, मग चेअरमनना सांगून करतो ती व्यवस्था. ते शंकर लोकरेची ट्रॅक्स घेऊन स्वतः जाऊन येतील. गंग्या झिपऱ्या फार गांगरून गेला होता, अर्धमेला झाला होता. शेंडा बुडका थरथरत होता. त्याला समजावून सांगून धीर दिला. जरूर त्या सर्व साहित्याची जुळणी करून आम्ही विहिरीच्या काठावर गेलो. तिथे तुफान गर्दी जमली होती. चौथाई गावच विहिरीच्या काठावर कडे करून उभे होते. 2-3 तास खटपट चालू होती. लोकांची उत्सुकता वेळोवेळी शिगेला पोहोचत होती. गळ टाकून ओढताना पाण्याच्या तळावरून गदोळ उठायचा. दोर ओढताना जड चालला की लोक तळमळून एकमेकावर डब पडून विहिरीत डोकावून पाहायचे. गळात अडकून एखादं काठीबोरीचं शिरं वर आलं की शेवाळाच्या तवंगासारखी पाहणाऱ्यांची तोंडे निराशाने काळी ठक्कर व्हायची. विहिरीला जोडमोटांचा दगडी गच्च बांधला होता. थारोळ्याजवळ रंगूने आपल्या पायातील चपला काढून ठेवल्या होत्या. गुरववाड्यातील लक्ष्मी आणि विमल या बेरकी बायांनी त्या चपला पायरीजवळ आणून ठेवल्या होत्या. रंगीच्या घरातील सासूचे आणि तिचे लुगडे पातळ, इतर काही कपडे घरात भिजवून त्याचे पीळ करून घमेल्यात भरले आणि ते घमेले पायालगतच्या पायरीवर आणून ठेवले. धुवायला गेली आणि पाय घसरून पाण्यात पडली असा छानसा देखावा तयार करून ठेवला. ऐका र समधीजण, धुयाला गेली आणि पाय घसरून पडली असंच सगळ्यांनी म्हणायचं. कोणी बदल बोलायचा नाही, नाहीतर आजच्यात गंग्या ढांगीला जाते बघा. सदू लोकरेनं गंच्यावर उभे राहून आपल्या करड्या आणि भारदस्त आवाजात सर्वांना सूचना दिली. असाच सांगावा घेऊन चेअरमन शंकर गिरबिले बेंजरची ट्रॅक्स घेऊन तिच्या माहेरी रवाना झाले. रात्रीचे 10 वाजत आले होते. रात्रीची वेळ असल्याने विहिरीत कोणी उतरून बुडायचं धाडस करणं शक्यच नव्हते. भैरेवाडीचा माणूस आणला तर तो 150 रुपये घेतोय. खरं तर झटक्याला yok आकबंद नग पिऊन तो पाण्यात उतरतोय. एकदा उतरला नव्ह, कसली बी जबराट हिर असू देत, पिरेत पाताळ धुंडून काढतोय म्हणजे काढतोय, असं लोकांच्यात बोलणं सुरू झालं. आव पिरेत कसलं, पितळचा तांब्या पैज लावून काढतोय त्यो. अव एकदा पाण्यात बुडाला की तासभरानच वर येतोय. एक बाई करपटात जाऊन बसली म्हण, वडता वडना गड्याला. मग वाघान काय करावं? काय केलं गा? ह्यो भादर दोरी घेऊन बुडाला आणि तिच्या पायाला बांधून वर आला. दोघा चौघांनी दोरी धरून वडल्यावर बाई भासकन पाण्यावर आली. आगा गा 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 गा, मग सकाळी तेलाच आणावं लागल.
पर त्यो आता गावात नाही गा. तर मुंबईला हाय. त्याची किरत ऐकून मुंबईला बोटी बांधत्यात का नाही, त्या बंदरावर पानबुड्या म्हणून सरकारनं बोलवून घेतलंय त्याला. अशी शक्तिमानसारखी बहिरेवाडीच्या पानबुड्याची तारीफ चालली. पण तो मुंबईला गेल्याने रंगीला पाण्यावर काढण्याची एक सुलभ योजना पाण्यात भिजली. कुणी काय तर कुणी काय असा रिकाम्या चर्चेला ऊत आला. खंडू गुरव म्हणाला, हिरीचा सगळा गाळ इचरून काढलाय तरी गाव नाही बया. हिर बी लई घातक हाय, कोण बुडायचं धाडस करणार? होय, हिरीच्या दरडाला करपांड हाईत, तळमळून त्या जाऊन घुसली असली तर गळाला बी गावायची नाही ही बया. आता कसं गा मग? अण्णा, ह्याला एकच पर्याय हाय, इंजन चालू करून पाणी आटवायचं, याशिवाय आता इलाज नाही. तसा मी म्हणालो, होय आता तसंच करायचं, वेळ घालवून उपयोग नाही. होय होय करा, इंजन चालू करा. एकदम तीन चार आवाज उठले. तसा सदू पाटील पुढे येऊन म्हणाला, होय खरं, आमच्या इंजिनाचा कणा मोडलाय हो. मग पांडुगुरवाचं इंजिन आणून बसवूया. आता अशाराच? होय, जोक्ष लावल्याशिवाय थांबायचं नाही आता. बरोबर आहे, पोलीस खात्याचं कामच असं असतं, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. हळवणकर गुरुजी म्हणाले. चला तर मग, अनुमान नको, जेवून खाऊन त्याच कामाला लागूया. सर्वांच्या मनातून एकमुखी हा आवाज आतल्या आत घुमला. गंग्यासह चार माणसे एक बत्ती घेऊन तिथंच थांबली. बाकी सर्वजण दुसरी गॅस बत्ती घेऊन परत आले. न सांगता न बोलता आपापल्या घरी जाऊन चापून जेवून पुढच्या कामाला लागलो. तोवर पाहुणे मंडळी आली. गंग्याची सासू बोंबलत होती. सासरा आणि मेवना गंग्यावर धावून निघाले. माझ्या माघारीस लोकांनीच त्याला धमकावले. गंग्याच्या अंगाला हात लावशीला तर जमायचं नाही, आम्ही बी तुमचा धुळा उडवू. आईला काय तुमची पोर गुणाची, काय तिला चांगलं वळण लावल्यासा, चांगलं चुंगलं खायला पाहिजे, बोलणं लाकूड मोडल्यागत आणि कामाच्या नावान शिमगा. हागल्या मुतल्याला उठली की सुटलीच माहेरला. आम्हीच किती डाव तुमच्या दारात आलाव सांगा की पाहुणं. असा कुठं संसार करत्यात वय वर आणि तुमचा तोरा.
श्रीशा येळक्या म्हणाला. बाकीचे लोक पण सरसावून उठली. आपल्या गावचा बळी आणि परगावचा गाढवळी असे मनाशी म्हणत पोलीस स्टेशनला तक्रार करायची असे ठरवून पाहुणे नरम आले. सकाळच्यान म्हण डोचकं दुखतंय म्हणून झोपली या आणि सांज करून धियाला येऊन पाय घसरून पडली या, तर गंग्यानं तिच्या पुढ्यात काय बोंबलायचं व्हय ग? काय काम धंदा सोडून तिच्या रखवालीला बसायचं? एवढ्या अवघड हिरीत उतारण्यापरास जायचं होतं तरातरा झरणाला. अशी तायना राणी कलकलाय लागली. इंजिन आलं. लोकांनी पाटलांचं इंजिन बाजूला काढलं, तिथं गुरवाचं इंजिन बसवलं. सेक्शन डिलिव्हरीच्या पायपा जोडून इंजिन चालू झालं. मी सूचना करताच मॅनेजर तुकाराम आडावकराने प्रसंग समजावून घेऊन रात्रीची वेळ असून सुद्धा संघातील रॉकेल आणून दिलं. सदू पाटील खोरे घेऊन हजर झाले. 10-10 मिनिटांनी सरीचं पाणी बदला रं, त्यांनी लोकांना सूचना दिली. सर्व काही व्यवस्थित चालू झाल्याची खात्री करून मी घरी आलो. बरेचसे गावकरी आता सकाळशिवाय हे काही खरं नाही असं म्हणत आपापल्या घरी परतले. चेअरमन पाहुण्यांना आपल्या घरी घेऊन गेले. रात्री 12ला सुरू झालेलं इंजिन रात्रभर फडफडत होतं. अविश्रांतपणे पाणी उपसीत होतं. पंधरवडा खरांगलेला ऊस पाणी पिऊन फुलारला होता. टपण्यामागून टपणे पाणी पिऊन ढम्म होत होते. सकाळ झाली. लोकांच्या झुंडीच्या झुंडी विहिरीकडे चालल्या. झाला असल आता, पाणी संपलं असल, पण रंगूचं प्रेत दिसल का? अशा चौकस उत्साहाने नव्या दमाने लोकांचा लोंढा चालला. मी आंघोळ, देवपूजा, चहा वगैरे आटपून तिकडे गेलो. पाहुणे मंडळी हजर झाली. गंग्या रात्रभर सरींची दारं मोडून मेटाकुटीला आला होता. सदू पाटील त्याच्या मानकुट्यावर रात्रभर भूतासारखा बसून होता. बाबू राजारामनं आपल्या हातातलं खोरं घेऊन गंग्याला मोकळा केला. तो गच्च्यावर माझ्याजवळ येऊन थांबला. सगळी कलकलत होती. सकाळचे 9 वाजले होते. विहिरीचा तळ काटाळीने उघडा पडत होता. दरडीच्या खबदाडी आ वासून रिकाम्या उभ्या होत्या. रंगीच्या प्रेताचा पत्ताच नव्हता. आता फक्त जिथे मोठा बुडतात तिथेच पुरुषभर पाणी शिल्लक होतं. विहिरीतील खेकडे आणि मासे इकडे तिकडे जाताना, उड्या मारताना पाहून कित्येकांच्या तोंडाला पाणी सुटत होते. विहिरीच्या गाळात काटवान जास्त होतं. शिवाय संपूर्ण विहीर कोरडी करण्याचा द्रविडी प्राणायाम रात्रभर चालू असल्याने विहिरीत कुणी उतरायचा प्रश्नच येत नव्हता. गळ टाकावा तर कचरा ढवळून फुटवाला चिकटला म्हणजे इंजिन पाणी खेचणार नाही, म्हणून सर्वजण निवांत थांबून पाहत होते. सर्वांची उत्सुकता शिगेला पोचली होती. इतक्यात गाळावर मला एक वस्तू चमकताना दिसली. पारखून पाहिल्यावर माझी खात्री झाली. मला नेहमी एखादी महत्त्वाची बातमी सांगायची झाली तर सोबतच्या लोकांना म्हणत असे, तसा गच्च्यावर उभा राहून मोठ्याने म्हणालो, ए म्हणा रे म्हणा, जोतिबाच्या नावानं चांगभला. विहिरीच्या काठावर सर्वच दिशांनी प्रतिसाद घुमला. काय झालं अण्णा? एकदम दोघा चौघांनी विचारले. हे बघा, इथला बांधकामात ढिल्ला फाडीचा दगड रंगीनं उचललाय आणि दिलाय हिरीत टाकून. त्यो बघा, गाळावर टाकलेला तो दगड अर्धा गाळात रुतलाय आणि अर्धा जसाच्या तसाच हाय. व्हय रे व्हय, खरंच की हिरीतलं पाणी सपत आलं तरी मासळ्या खेकड्याशिवाय कायच दिसत नाही. अरे दिसल कसं, हिरीत दगड टाकून गावाला चुकबूल केलंय तिनं. आता मात्र बायांनी बेलगाम तोंड सोडली. काय हुद्दाडी कुठली, कौशाल पण करतीया. हिचं सात पाठ लावलं हिचं, सगळ्या गावाला रातसारी कोलदंडा घातलाय रांडण. शांता गुरवीन म्हणाली. तसं नव ग, खरं ही गेली असल कुठं मग? अग गेली असल माहेरला. आणि भाऊ गंग्यावर तावदारून उठल्यात. गरिबाचा न्यायच नाही बघ ह्या जगात. नाही खरं, आपल्याला नांदायचं नाही नव, मग असलीन सोडपत्र घ्यावं आणि तिकडं चार गावं जोगवा मागत हिंडावं. बाया वाऱ्यासंग भांडावं तसं भांडत होत्या. त्याचवेळी अकल्पित पण गमतीदार घटना घडली. कोल्हीमारी 7-8 कुत्र्याचा तांडा घेऊन एका जवाद्याच्या मागे लागून बेभान होऊन फडात घुसले. त्यांच्या कालव्याने कुत्री फडात घुसली. सरी आणि सरी पिंजून काढायला लागली. कुत्र्यांना चेव येण्यासाठी कोल्ह्यामाऱ्यांनी बिंबीचा देठ पिळवटून बोंब ठोकली. एक कुत्री जीवाच्या आकांतानं ओरडल्याबरोबर कोल्हीमारांचं तिकडं धावणं पडलं. असा सगळा गदारोळ उसळला आणि मधल्या एका बांधावरून रंगी धावतच विहिरीच्या काठावर आली. तिला पाहताच लोकांना काय बोलावे हेच कळेना. सगळी नुसती टकाटका तिच्याकडं बघायला लागली. आधीच विद्रूप असणारा गंग्या बायकोला जिवंत पाहून लईच विद्रूप दिसायला लागला. आपल्या गळ्याचं पेड सुटावं म्हणून देवाला आभार मानताना हुंदक्यानं दाटून आला होता. कालपासूनची आपली फजिती आठवून त्याचा खेदयुक्त हास्याचा उमाळाही त्याच्या कंठात दाटला होता. हसावं काय रडावं काय करावं हेच त्याला कळत नव्हतं. एका खट्याळ कार्ट्यानं गच्च्यावरून ओरडत माझी नक्कल केली. जोतिबाच्या नावानं चांग भला, वात्रट पोरं ओरडली. आता चला आपापल्या घरला, लक्ष्मण साळवी म्हणाला आणि सर्वांचे पाय आपापल्या घराच्या दिशेने पडू लागले. धन्यवाद.